या घटनेची बिलकुल काय मला माहिती नाही आहे. आणि तेरा तारखेपासून ते अठरा तारखेपर्यंत माझ्या मुलाचं तेरा तारखेला लग्न होतं. आठ दिवस माझ्या घरी कार्यक्रम होते. त्या कारणाने मी तेरा ते दहा ते अठरा मी घर सोडलेलं नाही आहे, मी घरामध्येच होतो. आणि तेराचं लग्न झाल्यावर माझ्या मुलाची सत्यनारायणाची पूजा होती. त्या पूजेच्या दिवशी बंडोपंत भेगडेंचा मला फोन आला होता की Rajendra Hagawane तुम्हाला बोलायचं आहे. तर ते बोलले की आम्ही तुमच्या फार्म हाऊसवर जाऊ का? मग मला काय ह्या गोष्टीची काय ग- कल्पना नव्हती की यांनी असं काही कृत्य केलेले. त्याच्यामुळं मला नेहमीप्रमाणे येतात म्हणून मी म्हणलो जा. आणि कारण की मी पण फार बिझी असल्या कारणाने माझ्या घरी पाहुणे रावणे होते आणि त्या ह्याच्यात मला जास्त बंडोबांशी किंवा Rajendra Hagawaneशी बोलता नाही आलं. ते ल- जा म्हणले, मग ते- ते गेले का राहिले का नाही राहिले याची मला कल्पना नाही. मी माझ्या कार्यक्रमात घरीच बिझी होतो, त्याच्यामुळं मी काय त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. आणि ह्या Rajendra Hagawaneने या असं काही कृत्य केले याची काही मला कल्पना नव्हती. माझ्या तिघांचा संबंध असा आहे की बंडोपंत भेगडे माझा मित्र आहे आणि Rajendra Hagawane हे मुळशीतले मोठे का राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि मी शिरोली चांदोलीचा सरपंच आहे. या नात्याने आमच्या कुठं ना कुठं कार्यक्रमामध्ये भेट होत असते Rajendra Hagawaneची, त्याच्यामुळे ती आमची ओळख. आम्हाला पोलिसांनी बोलवलं तर आम्ही जाणार, तर त्यांना सांगणार जाऊन बोलवलं की आम्ही जाणारच आहे त्यांच्याकडे. आणि तसे बी ते आमच्या घरी येऊन गेलेले आहेत पोलीस, त्यांना हेच म- परिस्थिती जी तुम्हाला सांगितली ती त्यांना सांगितलेली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.